नमस्कार, SS Marathi news channel मध्ये आपलं हार्दिक स्वागत. राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं पत्रकार बंधूंचा सन्मान सोहळा संपन्न.
साई आदर्श परिवाराच्या वतीनं आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या प्रसंगी आपल्या तालुक्याचे नुकतेच ज्यांनी पदभार स्वीकारलेला आहे ते तालुक्याचे नवनिर्वाचित तहसीलदार डॉक्टर अमितजी पवार साहेब यांचंही मी आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. त्याचप्रमाणे राहुरी तालुक्यात ज्यांनी एक वेगळी ओळख आपल्या तालुक्याची निर्माण करून दिली आणि अत्यंत चांगलं असं संरक्षणाचं काम जी करतायत, 2 वर्षे झाले तरी पत्रकारांना विनंती करतो की आपण एखादं वर्ष वाढून घ्या. ठेंगे साहेबांचं खूप चांगलं सुंदर असं काम तालुक्यामध्ये, कारण मागच्या आपण 7-8 पोलीस महानिरीक्षक कराळे साहेबांच्या हस्ते त्यांचा सन्मान झाला की ज्यांनी आपल्या तालुक्यात 2 वर्षामध्ये 100 मुली, अल्पवयीन मुली परत आणण्याचं काम, त्यांच्या पालकाच्या स्वाधीन करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. असं अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलंय. मागच्या काळामध्ये 7-8 PI आपले बदलले गेले, एक वर्षामध्ये 8 बदलले आणि साहेबांना 2 वर्ष झाले. म्हणजे निश्चित चांगला काम त्यांचं त्या ठिकाणी आहे. त्यांनाही त्या ठिकाणी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. ते पण आले, त्यांचंही साई आदर्श परिवाराच्या वतीनं स्वागत करतो.
जसं मगाशी वाडेकरजींनी सांगितलं की सामाजिक कार्य करणारे लोकच फक्त पत्रकारितेत होते, त्यांचेच वृत्तपत्र असायचे आणि त्यांचा मूळ हेतू की ब्रिटिश राजवट उलथवून लावणे आणि आपल्या म्हणजे स्वातंत्र्य मिळवणे आणि मग आपल्या लोकांकडनं कारोबार करून घेणे. आणि त्यांचं एक असं स्वप्न होतं की तो आदर्शच राहील. परंतु दुर्दैवाने स्वातंत्र्योत्तर भारतामध्ये जरी आपले सगळे लोक आपलेच राज्यकर्ते असले तरीही तो कारभार आहे की नाही हा प्रश्न पडतोय. आणि त्याच्यामुळेच लोकशाहीमध्ये फोर्थ पिलर म्हणून जो काही चौथा स्तंभ आहे, चौथा खांब जो म्हणतो लोकशाहीचा, त्याला त्या पत्रकारितेला आजही तेवढंच अनन्यसाधारण महत्व आहे. तिन्ही खांबांना दुसऱ्याचं काय चाललं तो पाहायचा अधिकार नाही, पण चौथ्या खांबाचा दबदबा एवढा आहे की तिन्ही खांब वचकून राहतात. आणि त्याचा प्रत्यय मागाशी स्टेजवर कुणाला बोलवायचं तर त्याच्यातही तुम्ही परत विचार करता की बाबा याला बोलवलं तर त्याला, त्याला बोलवलं तर त्याला. म्हणजे याचा अर्थ असा आहे की पत्रकारितेमध्ये ही शक्ती आणि निश्चित ती शक्ती राष्ट्र घडणीच्या कार्यात निश्चितच सकारात्मक तिचा परिणाम आहे. म्हणजे जर कदाचित मी युनिफॉर्म घातला नसता तर मी हातात पेन घेतला असता असं मला नेहमी वाटतं. म्हणजे एवढं आकर्षण या क्षेत्राचं आहे, या क्षेत्राची एवढी पॉवर आहे.
तहसीलदार साहेब, ह्या पत्रकारांच्या बाबतीमध्ये मागच्या 2 वर्षातला माझा असा अनुभव आहे, तो फोर्थ पिलर जसा आहे तसा आपल्याकडे कुठलीही गोष्ट 5 तत्वांनी घडलेली म्हणतात. त्याच्यातलं जे काही आकाश, जल तत्व, वायू तत्व, तर हे वायू तत्वाप्रमाणे हे सगळे पत्रकार बंधू काम करतात. वायू तत्वाचं काम असं आहे की एखाद्या ठिकाणी एखादा जर सुगंध असेल तर तो सगळीकडे दरवळवणं, म्हणजे त्याचा प्रचार प्रसार होऊ देणं. एखादी गोष्टीची जर दुर्गंधी असेल तर तिचाही प्रचार प्रसार अनायासे होत असतो. परंतु राहुरी तालुक्यातील सगळे पत्रकार एवढे सुज्ञ आहेत की एखादी दुर्गंधीयुक्त जर गोष्ट असेल तर तिचा दरवळ म्हणजे तिचा काय म्हणता येईल, त्याचा प्रचार प्रसार न करता ते बंद कसं होईल, आणि एखादी जर चांगली गोष्ट असेल तर तिचा प्रचार प्रसार, तो सुगंध समाजात कसा दरवळतो याचा अनुभव मी मागच्या 2 वर्षात घेतलेला आहे. मग अशी सगळ्यांनी माझं कौतुक केलं की 100 मुली मी शोधल्या. मग अशी बोलताना हे बोलले की हे आपल्या तालुक्याचं फेल्युअर आहे, परंतु याला जर आउट ऑफ बॉक्स जाऊन जर मी बघितलं तर या 100 मुली शोधताना जे काही 100 त्याच्यातले जे काही 100-125 आरोपी आम्ही अटक केले आणि त्या अटक केलेल्या आरोपींच्या बाबतीत तुम्ही ज्या बातम्या लावल्या, म्हणजे कदाचित ती आकडेवारी तुमच्यापर्यंत नाहीये, पण त्याचा जो काही प्रपोर्शन आहे, अपहरणाचे गुन्हे कमी झालेले आहेत आणि याचं सगळं क्रेडिट या पत्रकार बंधूंना आहे. म्हणजे आमचं फक्त दृश्य स्वरूपात दिसतंय की आम्ही काय केलं आणि म्हणून आमचा सन्मान होतोय, पण खऱ्या सन्मानाचे मानकरी या राहुरी तालुक्यातले सर्व पत्रकार बंधू की ज्याच्यामुळे एक जो पॉझिटिव्ह डेटरन्स तयार व्हायला पाहिजे होता. म्हणजे एखाद्या गुन्ह्यामध्ये जर आम्ही अगदी कधी कधी मित्र अटक केलेत, कधी कधी नातेवाईक अटक केले, कधी कधी आमचा एक होमगार्ड सुद्धा आम्ही अटक केला, पण त्याला निगेटिव्ह क्रिटिसायझेशन न करता त्याच्यातला पॉझिटिव्ह भाग की जर असा कोणी गुन्हा केला तर निश्चित असा परिणाम होऊ शकतो, याची जनमानसात अगदी सगळ्या म्हणजे सर्वसामान्यांमध्ये एक फिलिंग तयार झालेली आहे. त्याच्यामुळे 100 मुली शोधल्याबद्दल माझं जरी कौतुक होत असेल, पण तुम्ही भविष्यात अपहरण होऊ शकणाऱ्या 200 मुलींचं अपहरण टाळलेलं आहे याची मला निश्चित खात्री आहे.
प्रतिनिधी जावेद भाई सय्यदसह SS Marathi news, Rahuri.